परमपूज्य प्रवीणऋषीजी महाराज यांच्या सुमधुर वाणीतून पुणेकरांना महावीर गाथा ऐकण्याची संधी लाभली आहे. या गाथेचे थेट प्रक्षेपण आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका यांच्या संकल्पनेतून युवा संवाद न्यूज लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आज महावीर गाथेचा दुसरा दिवस. परमपूज्य प्रवीणऋषीजी महाराज यांनी भगवान महावीर सर्वसामान्यातून कसे घडले याचे विवेचन उपस्थित धर्मसभेत सांगितले. पुणे तिथे काय उणे म्हणीप्रमाणे या स्तुत्य उपक्रमास पुणे येथील कर्तव्यनिष्ठ श्रीमान राजकुमारजी हुकमचंदजी चोरडिया भामाशाह, श्री रमणलालजी कपूरचंदजी लुंकड प्रवेशद्वार, श्रीमान लखीचंदजी बन्सीलालजी खिवसरा महाप्रसादीचा लाभ, श्रीमान राजेशजी पन्नालालजी नहार बस सेवा आदी भाग्यवंतांना महावीर गाथेची मोठी सेवा करण्याचा लाभ मिळाला. दररोज कार्यक्रमाप्रसंगी दोन भाग्यवंतांना सन्मानित करण्यात येते. आयोजक विजयकांतजी कोठारी, पोपटलाल ओस्तवाल, विलास राठोड, बाळासाहेब धोका, अनिलजी नहार आणि सकल संघाच्या वतीने येणाऱ्या सर्व भाविकांचे स्वागत केले जाते. आज पुणे परिसरात ढगाळ वातावरण आणि पाऊस येण्याची शक्यता असून देखील मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. महावीर गाथा कार्यक्रमाचे आयोजन पुणे जैन सकल संघाच्या वतीने करण्यात आले आहे. पाहुयात उपस्थितांना संबोधित करताना महाराजचा काय म्हणाले ते.